नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये अं, तुमचं स्वागत आहे. अं, तर मग आ- आता मी चालू ganpati का, आमच्याकडे ganpati बसलाय, ganpati बसलाय. मग आता अं, बघू आज आरतीला चालू आहे, अं, काय चालू आहे, काय गडबड वगैरे, म्हणजे आता पोरं काय करतात. तर अं, हे बघा आता इकडे दोन चार पोरा दिसतच बरं, त्यांना विचारू काय चालू आहे का कधी आरती होणार आहे. बटेला जायचंय पोराच्या, बघू आता. पोरांनो काय करतात रे, काय आला रे आरतीला?
बोला ना. आरतीला रे. हा, हार बनवाया.
काय काय कायचा हार
अरे गणपतीला घालायला गणपती.
गणपतीला घालाय? इकडे आहे ना पटक्यान. काय काय दो- दोन एवढीच फुलं घेतल्या का?
नाही.
अजून घ्या.
या पोर आहेत.
आता आम्ही चालू आहे ना गणपतीला हारासाठी फुलं तोडाय, मग आम्ही इकडे खाली जाणार आहे. अजून कुठे कुठे फुलं देवाच्या बांधायला आहेत का? बरं, इकडे नाही ना, इकडे आहेत का? कैची फुलं अरे हे काही झेंडूची अं, जे नाही ना जास्त कैची फुलं रे, या जास्वंदीची फुलं फु- अं, फुलल्यात.
जास्वंदी.
आता हार बनवायचा का? आता दोरा कुठून घ्यायचा रे?
हा आहे ना.
दोरा आहे का? काय गोणी गोणीचा गोदडीचा का?
गोदडीचा.
गोदडीचा काढायचा. आणि मग अजून याच्यामध्ये काय काय लावायचे? मस्त हार बीर मस्त पटकन आरती झाली पाहिजे. अजून फुला तोडा ना, पाऊस आला पटक्यान.
इथून फुलं तोडायची.
हे इकडे आहे ना द अं, हे कोणाचा सोन्याचा भात आहे ना? सोन्याचा सोन्याचा भात आहे ना? हा, सोन्याचा भात आहे. याचा बा मंडप आहे. आणि आम्ही आहे इकडं फुलं तोडतोय. फुला तोडाय पाहुणे आहे, पाहुण्याच्या हातात पुरी वंजूळ भरून फुलं दिल्यात. पण आज आमच्याकडे थाट बीट काहीच नाही. थाट का नाही आणली, आता घरी जायला वेळ नाही त्याच्यामुळं. आता टाइमही झाला, मोकळा टाइम झालाय ना रे आता. या दाद्या पुरा पटापट पटापट फुला कुडी सुटलाय बुवा. आणि काय रे या या- याचं नाव काय?
संकेत.
संख्या.
संकेत.
अरे संख्याही पुरा कुडीत आहे रे. पटापट पटापट आवरा, पाणी आलाय.
चला का, जायचं का? जायचं का कुठं?
नाही थांबा ना, अजून खाली काय, अजून काय त्याच्यामध्ये ओवायला लागते ना तुम्हाला आंब्याची पानं वगैरे काही आहेत का नाही काही?
या पाना या ना.
आणि परसा परसादाची कोणा पाळी आज? प्रसाद कोण आणणार आहे?
अ, अजून आम्ही आम्ही का आम्ही
तू करतोय प्रसाद? काय ते रव्याचं काय आज काय?
ते लाय लाय मोदक लाया.
हा पाहुण्याला जास्त देशील ना? पाहुण्या का जास्त फुलं आहेत मला द्या.
हा.
वाटाय तूच राहणार का दुसरा राहणार? दाद्या राहणार आहे का?
कोणी कोणी राहत आहे?
हा कोणी राहते? चला हार बाबा आता, हे चला रे, चला हार बाबा, चला हार बाबा चला.
आंब्याची पानं घेतल्या.
ए इकडे इकडे अरे काय रे, थाट बीट काही सोय द्वार आहे का नाही काही? असा बा म्हणपा तिकडे त्या गणपतीला नंतर हार घालायचे ना. आता अं, फुला बिला तोडल्यात आता. गँग चाले बुवा ना का. ही बैलगाडी या काळगावचं घर आहे. चांगला हार बाबा रे बर का. घरात कोण नाही आहे ना.
हा आरतीचं काय?
ए जरा उघडा रे, ए जरा उघडा.
अरे पाणी आलं ना, कोणी घरात
ए पाणी आला, लवकर उघडा.
ना. आलो इकडं काळबाबच्या इकडं, पण घरात कोणीच नाही. पक्का दार ठोकीत होतो पण कोणीच नाही, काळबाब नाही. आता आता आम्ही जातो संख्याच्या इकडं, संख्याच्या इकडं, संख्याच्या इकडं थाट भेटल, हार बिरवाऊ आणि लगेच गणपतीला. चल रे, चल संख्या, चल संख्या, काय होत नाही, चल.
टाकला.
हा चल. हा त्या का राहुल घर आहे, आताच नवीन बांधलाय. त्या रघुना संख्याचा घर आहे, संख्याच्या घरी साठत होय. आता हार होय, मोकार चिखल झालाय. चिखल आहे म्हणजे का सटकलं का सटकलं का जेम काम होत आहे ना का, कपडा बिपडा मापून जायचं. हल्ल हा चल पटकन.
ए लवकर या.
हे दाद्या पुरा काय दाद्याची पुरी काय गरवाड
गणपतीला बाटली तार घालायचे.
काय संख्येची सायकल आहे वा. कोण आहे अजून?
आधी
हे संख्याचा घर वा. ए आवरा पटकन संख्या आणतात पटकन, टाइम झालाय आरतीला. अरे आरतीचा आज झाला पाहिजे बुवा, बजे गणपतीला टाकाय. पाहुण्या दोरा सुई बी आहे का नाही? आवरा पटकन. आयला पोरांचा हार झाला बुवा, हार झाला काय?
तुमची काय गडबड चालू आहे तुमची?
त्याला हार व्हावा पटापट आणि लगेच आपल्याला गणपतीला न्यायचं. चला लगेच आपण डायरेक्ट गणपतीला भेटू.
पोरं पुरी कामाच्यात या पुरी भेटल्याचा हार व्हायला ना का चालाय पोरांचा. पटकन जाऊ आपण लगेच. आता आरतीचा टाइम झाला, आरतीवाली पुरी वाट पाहत असतील तिकडं आणि आम्ही इकडं पुरा टाइमपास करीत होतो, मोकार टाइमपास करतोय. गाबडांचा पुरा मोकार टाइमपास चालू आहे. पाण्यामध्ये भिजले आलोय आता. चला भेटू आता तिकडं गणपतीला.
त्या गाबडा चालत पुरी पटापट. माणसं अजून कोण कोण आलाय रे? आलेत का नाही? पोरा जमा झालेत का नाही? ए राध्या, पोरा जमा पोरा जमा झालेत का नाही? हा आयला तुमची ना पावसाची पुरी गण गण गाबडा पुरे टाइम टाइम करी सुटला आहे का? ह्या सभा मंडप आहे, बघू आता.
काळभाऊ आलंय आरतीला. गाबडा
झाली.
चला ना घाला ना तिकडे गणपतीला. अजून कोण आलं नाही का? कोणाच्या म्हशी आल्यात? शिवराम नाना आलाय बा, शिवराम नानाची म्हस म्हशी आल्यात. होय राणा, आरतीला चल ना, बांध ना इड. हा आरतीला उशीर व्हायचा, पाटक्यान चल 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 पाटक्यान, और पटक्यान.
चल ना.
नाही का आपण झाला बरं का हार तयार गाबडांचं. आवर पटक्यान. ऐ ऐ आवर ना, ऐ पाहुण्या आवर पटक्यान, टाइम झालाय आरतीला.
येऊन थांबले. काही चालत आहे आला बाटा बाटा आवरायचं दाखलंय. पोरा येऊन थांबले. ए पोरानो, ए पोरानो, ए आरतीला जायचे पटक्यान चला, आरतीला जायचे चला. अरे आणलाय का? ए पोरानो चला. ए ना काय चल आवर पटकन, चल पटक्यान चल. हे आवर पटक्यान आधी आवर. हे दादाजी सदा बरोबर राहते ना का? आवर पटक्यान दाद्या वाक अजून खाल दाद्या.
पुढं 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 सरक ना पुढं. सरक पुढं.
ऐ आवर पटक्यान, आवर पटक्यान.
अरे पुढं पुढं सरक ना पुढं.
हे काय मच्छराच्या अगरबत्ती लावता काय? आवर पटक्यान. काय आणलंय? टाइम झालाय.
पारसाद आहे.
नुसतं लायाचं आणलंय, बेळच आणलंय, काहीच नाही आणलं. देव देव पांडुरंगा पांडुरंगा भेटी गौराम देव देव पांडुरंगा पांडुरंगा भेटी गौराम देव पांडुरंगा पांडुरंगा पाहिन रूप तुझे प्रेम आली घरे टाकली काढू इथं.
गणपती बाप्पा.
मोरया पाय पड होय संख्या फळा घेऊ नको बर का. अरे होय पाया पड दादा, पाया पड होय, होय पाया पड, होय पड पाया पड इकडे इकडे, अरे इकडे इकडे याच्या आरतीवाल्याच्या आरतीवाल्याच्या पाय पाय पड, पड पाया, पड पाया. ए संख्या पड पाया. हा बस इकडे, हा इकडे आमच्या प्रसाद घे रे. परत परत नको घेऊ बर का, परत परत नको घेऊ. दादानं परत घेतलाय. ए ए बस. हे दादा इकडे आण. प्रसाद नाही दिला काय तिकडे काय परत नको घेऊ रे, परत नका.
गोड गोड बोला. अरे आम्ही चांगला काढून घेतला.
ए, सांगते ना.